Audio Jungle. Audio Jungle.
Tasgaon येथील शालिनी हॉटेलमध्ये साप्ताहिक माणदेश दर्शनचा प्रकाशन सोहळा व पुरस्कार सोहळा संपन्न झाला. प्रथमतः छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार मान्यवर पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आले. पाहुण्यांचे स्वागत व प्रास्तावना ज्येष्ठ पत्रकार माननीय शशिकांत डांगे यांनी केले. या कार्यक्रमास खानापूर तालुका भाजपा अध्यक्ष, अगस्तीनगरचे लोकनियुक्त सरपंच माननीय दाजीभाऊ पवार, कृषी तज्ज्ञ माननीय श्रीनाथ मगदुम सर, सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती सुभाष तात्या खोत, प्राचार्य माननीय विजय कोगनोळे सर, संपादक माननीय अधिकराव आबा लोखंडे, वीरपत्नी शांता काकू बागडे, सलगरचे उद्योगपती माननीय सुहास कुंडले, सिने अभिनेत्री कुमारी प्रतीक्षा जाधव, माननीय संजय दाजी चव्हाण व संपादक माननीय सतीश सावंत व प्रशासनाचे मान्यवर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी दाजीभाऊ पवार म्हणाले की अधिकराव आबांनी अत्यंत खडतर परिस्थितीतून Honai News चांगल्या प्रकारे चालवून आता माणदेश पेपरचा उद्घाटन सोहळा चांगल्या प्रकारे केला. या कामासाठी मी आबांना सहकार्य करणार. यावेळी सुभाष तात्या खोत यांनी शेतकरी नेते स्वर्गीय हरिभाऊ खुजट यांच्या गावातील अधिक आबांनी चांगल्या प्रकारे पत्रकार क्षेत्रात नाव कमवून सर्वसामान्य जनतेला न्याय देण्याचे काम आबासाहेब करीत आहेत. यावेळी शेतकरी नेते ज्योतिराम आप्पा जाधव, शेतकरी नेते शरद पवार, उपसंपादक विनोद मोरे, डॉक्टर सदाशिव कांबळे, शिवसेना नेते उमाकांत कारवेकर, प्रदीप तात्या माने, सपना गुजले, राधिका शिंदे, महादेव मस्के, वास्तव प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी विशाल महाराज जाधव महाराज आदी मान्यवरांच्या उपस्थितीत कार्यक्रम सोहळा संपन्न झाला. यावेळी अधिकराव लोखंडे म्हणाले की माझे गुरुवर्य स्वर्गीय हरिभाऊ खुजट यांना दैवत मानून त्यांच्या विचाराची शिदोरी घेऊनच पत्रकार क्षेत्रात काम करीत आहे. यावेळी अनेक मान्यवरांनी, प्रशासन अधिकारी यांनी फोनवरून शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे आभार संपादक अधिकराव आबा लोखंडे यांनी मानले. कार्यक्रमाचे नेटके नियोजन Honai News व साप्ताहिक माणदेश दर्शन व होनाई ग्रुप यांनी चांगल्या प्रकारे केले. तर आभार माननीय भगवान जाधव पोसेवाडी यांनी मानले.
दुर्गलकरांचं यथायोग्यपणे सर्व पाहुण्यांचं स्वागत करायचं आहे.
मदन भाऊंचा आज स्मृती दिवस आहे.
गेलं तर आबा आज आबांच्या सोबत पण मी काम करतोय. आबांच्या सोबत काम करत असताना आणि लेखनातनं किंवा कुठल्या पण माध्यमातून काम करत असताना आज आबांनी इथून पुढच्या काळामध्ये आबांना खूप खूप पत्रकारितेच्या लाईनमध्ये ज्याला म्हटलं जातं की बाबा तुमच्या पेपरचा खूप चांगल्या.
सराफ फिकीर आहे आणि वेळ पडली तर तुमच्या शेजारी पैसे बघा, आमदार गोपीचंद पडळकरांचा खजिना त्यांच्याकडे आहे, त्यामुळे घ्यायचं आहे काम नाही. हा, ते खजिनाच आहे, त्याच्या आहे.
एक तरुण कार्यकर्ता अधिकराव आज या माणदेश समाचार या साप्ताहिकाचा उद्घाटन सोहळा आहे आणि उद्घाटन सोहळ्याच्या निमित्ताने मी काही माझं शंभर टक्के भाषण करणार नाही, कारण मला फक्त शुभेच्छा द्यायच्या आहेत आणि त्यांना जे काही सांगायचं आहे किंवा जे मार्गदर्शन करायचं आहे ते शशिकांतच्या माध्यमातून इथून पुढच्या काळामध्ये मी जरूर करेन. पण या क्षणी मी काही सगळं त्या साप्ताहिकाचं किंवा साप्ताहिकाच्या संदर्भामधलं मी काही फारसं सांगत बसणार नाही. शेतकऱ्यांच्या दुःखाबद्दल म्हणाल तर काय किती लिहावं तेवढं थोडं आहे. शेतकऱ्याचं आयुष्य म्हणजे लिंबाचं झाडच आहे, म्हणजे मूळ पान खोड सगळं कडू. तर त्या दृष्टीनं जेवढं लिहाल तेवढं थोडं. आम्ही भरपूर लिहिलेलं आहे, लिहिलेल्या लेखांची संख्या पाच सहा हजाराच्या घरात गेलेली असेल. ते काय इथून पुढं लिहिणार आहे असं नाही, याच्या आधीच लिहिलेलं आहे तेच मी सांगायला लागलोय. पुढारी, सकाळ, केसरी एकूण एक सगळ्या दैनिकांमध्ये आणि अग्रदूतमध्ये तब्बल चौदा वर्षे दुनियादारी हे सदर मी लिहित आलोय. किती लिहावं तेवढं थोडं आहे. हा संघर्ष कायमस्वरूपी चालणारच आहे आणि हरिभाऊ खोजट हे असे संघर्षातनंच तयार झालेले नेते होते. आणि विशेष म्हणजे वर्षात जेवढे दिवस आहेत त्या प्रत्येक दिवशी हरिभाऊंचा एक मोर्चा आलेलाच आहे. तासगावचे तहसीलदार अक्षरशः डोक्याला हात लावून घ्यायचे, जर हरिभाऊ नसले तरी त्या दिवशी मग ह्या मोर्चात हरिभाऊ आहेत का काय असं चौकशी.
प्रथमतः छत्रपती शिवाजी महाराज यांना मी मनापासून वंदन करतो. आज माणदेश दर्शन या साप्ताहिकचा उद्घाटन सोहळा आणि त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज आपण इथं उपस्थित असणारे सर्व सिनियर अनुभवी, ज्यांनी मार्गदर्शन केले असे मंचावरील सर्व सन्माननीय प्रतीक्षा जाधव, जाधव सर, सर्व महिला भगिनी आणि विशेषतः अधिकराव आबांच्यावर प्रेम करणारे सर्व आपण, आज आबांनी जे आता सांगितलं ते अगदी शतप्रतिशत ते सत्य आहे. आबा ही व्यक्ती अशी आहे की ते मत्सर आणि अहंकार या दोन गोष्टीपासून फार लांब आहे, म्हणूनच त्यांची ही घोडदौड चालू आहे. गेली कित्येक वर्ष मी आबांना अगदी जवळून पाहतोय की त्यांची काम करण्याची पद्धत ही अगदी वेगळी आहे. माणसात मिसळणारा, सत्य मानणारा. त्यापूर्वी त्यांनी Honai News आता चालवले, आज इतक्या दिवस चालवले. उद्घाटन करणं सोपं आहे, परंतु निष्पक्ष आणि निर्भीडपणे ते पुढे चालवणं फारच अवघड आणि कठीण असतं. आबांची शारीरिक परिस्थिती जरा बिकट असून सुद्धा मनाची मोठी उभारी आणि जिद्द याच्या जीवावर त्यांनी या गोष्टी यशस्वी केलेल्या आहेत आणि इथून पुढे सुद्धा करतील. कसा राजकीय जर सांगायचं झालं तर कोण कुठल्या पक्षात काम करत असतो, मी भाजपमध्ये करतोय, ते काँग्रेसमध्ये करत असतील, कोण राष्ट्रवादी करत असेल, कोण शिवसेनेत करत असेल, प्रत्येक पक्षाची एक विचारधारा वेगवेगळी असते. या कार्यक्रमात मांडावी असं काय मला वाटत नाही. कारण कसं आहे, प्रत्येक पक्षाचा एक ठरलेला आहे की त्यांचा पहिला आजा अध्यक्ष होता, त्यानंतर तो आला, त्यानंतर त्याचा पोरगा होणार. पण भाजप हा पक्ष असा आहे की ह्याला पुढला अध्यक्ष कोण आहे कोणाला माहिती नाही, की मला बी माहित नाही की उद्या त्याला माझ्याकडे काय मिळणार आहे, किंवा मला मागच्या वर्षी माहित नव्हतं की मला तालुक्याचा अध्यक्ष मिळणार आहे किंवा ते मला सहकार परिषदेला अध्यक्ष करतील. शेतकऱ्याप्रती आता देवाभाऊने बघितलं, एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयाचं पॅकेज केंद्राकडे आणलं आणि ते तेच करू शकतात. कोणी काय जरी म्हणलं, आता बघा कुठला वायरमॅन कुठल्या शेतकऱ्याची लाईट कट करतोय का? त्यापूर्वी दोन अडीच वर्ष शासन होतं, शेतकरी परेशान झालता, आता लाईट सोडते का मग तर लाईट सोडते ती, अशी परिस्थिती होती. सुरक्षेच्या बाबतीत बघा तुम्ही, मोदी साहेबांनी जो जगात डंका वाजवलाय तो ह्याच्यापूर्वी कधी घडला का? अनेक गोष्टी अशा आहेत की युवकांच्यासाठी असतील, त्यांना संधी मिळायसाठी असतील, अनेक योजना असतील. त्यापूर्वी लाख रुपये एखाद्याला जर काही व्याधी झाली तर एक लाख रुपये मिळायचे पहिले पंचायती व्हायची, आता पाच पाच लाखाचं त्याचं पॅकेज केलेलं आहे. शासनानं त्या गोष्टीवर जर बोलायचं झालं तर अनेक पॅकेज घोषित केलेले आहेत. आरक्षणाचा एवढा मोठा बिकट प्रश्न असेल तो देवाभाऊनी सहज हाताळला. अशा अनेक गोष्टी या भाजप शासनाने आपल्याला दिलेल्या आहेत. अनेक स्कीम अशा आहेत की त्या अजून जनतेचे युवकांना सुद्धा अजून माहिती नाही. अनेक मुलांच्यासाठी वसतिगृहांचं तिने नियोजन केलेलं आहे. असं निधी अनेक काम या भाजपच्या माध्यमातून चालू आहे. फक्त काय प्रत्येकाची बघायची विचारधारा मांडण्याची देतो त्या पक्षासंघ एकनिष्ठ असतो ते असला पाहिजे, त्याबद्दल आपण दुमत असायचं काही कारण नाही. किंवा जो आज वर्तमान पेपर किंवा आबांनी जो अंक चालू केला आहे त्या अंकाला उत्तर उत्तर अशी प्रगती होत राहो आणि आबाला आमच्याकडून समाजातून प्रचंड मोठं सहकार्य लाभो अशी मी या कार्यक्रमाच्या निमित्ताने इच्छा व्यक्त करतो आणि सदर या पेपरला किंवा आबांच्या या कार्याला मनापासून शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Audio Jungle.